गदा विकण्याची वेळ आली एका गरीबाच्या पोरावर. बा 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 बा, आकडी आकडी आकडी. आणि धनाजी कोळी त्यातून वाचलेला शिवधडीचा होम.
कुस्ती आजच्या मैदानमधली नंबर 2 ची दोन्ही महाराष्ट्र चॅम्पियन आहेत. प्रशांत जगताप कुंभारगावचा, व्यंकोबा तालीम इचलकरंजी, कोल्हापूर महापौर केसरी अमृत
पैलवान शांभव, कवठेपिरान गाव, सांगली जिल्हा. आणि स्वतःच्या गावात कुस्तीची तयारीची सुरुवात केली. लंगोटा गावात लावला आणि लंगोटा गावात खुंटीला अडकवला. असा एकमेव उदाहरण असणारा पैलवान या महाराष्ट्रानं पाहिलेला आहे. तुका म्हणे एक मरणची सरे आणि उत्तमची उरे कीर्ती मागे. माणूस जगातून जाणार आहे, पण मारुतीभाऊ माने यांची देहबोली, त्यांची पर्सनॅलिटी, त्यांचं वागणं, त्यांची कुस्तीतली लोकप्रियता पाहून तत्कालीन त्या काळच्या पंतप्रधानांनी एका इंडियन आर्मीच्या रिटायरमेंट फौजीला लोकसभेचं तिकीट मागायला गेल्यानंतर एका पैलवानच्या पर्सनॅलिटीला पाहून लोकसभेचं तिकीट दिलं होतं. हा इतिहास महाराष्ट्र आणि देश विसरू शकत नाही. दिल्लीच्या राजमार्गाला एखाद्या पैलवानच्या लोकप्रियतेची दखल घेऊन राजमार्गाला मारुतीभाऊ माने हे नाव द्यावं लागतं. ही लोकप्रियता कोण विसरू शकत नाही. कुस्तीनंतर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे 35 वर्ष ज्या सत्ता केंद्र सांगलीच्या राहिलेल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या चेअरमन पदाची सूत्र घेतलेला पैलवान कधीही महाराष्ट्र विसरू शकत नाही. समोरून दस्ती वळण्याचा प्रयत्न प्रशांतचा आणि दुहेरी पटाला लागण्याचा प्रयत्न प्रशांतचा. गावच्या 60 वर्षाच्या इतिहासामध्ये कधीच कवठेपिरानची निवडणूक लागली नाही. त्या गावच्या नेतृत्वाला कोण ते मारुतीभाऊ माने. ज्ञान म्हणलं तर ज्ञानोबा, भक्ती म्हणलं तर नामदेव, वैराग्य म्हणलं तर तुकोबा आणि पैलवान म्हणलं तर मारुतीभाऊ माने. भगवंतानं कृषीच्या वेळामध्ये घडवलेला पैलवान कोणता? मारुतीभाऊ माने. प्रत्येक 10 वर्षाला, 12 वर्षाला, 15 वर्षाला, 20 वर्षाला जे देशात लोकप्रिय पैलवान म्हणतात, त्या त्या कालखंडामध्ये लोकप्रिय पैलवान ठरलेले, त्यामध्ये मारुतीभाऊ माने 1964 ते 1955च्या दशकातले मोठे पैलवान. नुसतं 1962च्या अधिवेशनमध्ये, 63च्या अधिवेशनमध्ये साताऱ्याच्या मारुतीभाऊ माने नुसतं सातारला येऊन अधिवेशनमध्ये असं आज जसं चंद्राज बापू, अतुल भाऊ येऊन बसले आहेत, जर इथं स्पर्धा सुरू आहे आणि एवढे मोठे पैलवान तयारीत आहेत, आलेत पाहुणे म्हणून, तर त्या सर्व पैलवानांनी बहिष्कार टाकला. भाऊंच्या समोर गदा घेणं म्हणजे या मोठ्या पैलवानाचा अपमान आहे. म्हणून तत्कालीन अनेक मोठमोठ्या पैलवानांनी गदा न घेण्याचा निर्णय घेतला. 1963ला संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली 1 मे 1960ला.
तत्कालीन पहिले मुख्यमंत्री झाले यशवंतराव चव्हाण या महाटाचे आणि पहिले महाट केसरी झाले दिनकर दह्यारी. कुस्ती महर्षी मामासाहेब मोहोळकर यांनी महाटात कुस्तीगीर परिषदेची स्थापना केली. आज महाटात त्या कुस्तीगीर परिषदेची, कुस्तीगीर संघटनेची एकमेकाच्या वादविवादामध्ये दोन दोन व्हायला लागल्या. महाटाचं स्किल कुस्तीतलं कमी होतं की का अशी भीती अनेकांच्या मनामध्ये आहे. कारण वर्षातून एकदा झालेला महाट केसरी, अनेक पैलवान आहेत महाट केसरीच्या स्टेटसला जोपासलेले. चंद्रहास बापू निमगिरे मी पाहिलेले आहेत, आम्ही लहान होतो. अतुलभाऊ पाटील मी पाहिलेले आहेत. महाट केसरी नंतर सर्वात मोठा पैलवान झाल्यानंतर कुठेही आपली मानहानी झाली नाही पाहिजे, स्टेटसला जोपासणारे पैलवान मी बघितले चंद्रहास बापू निमगिरे, हे अतुल भाऊ पाटील. कुस्तीत पत पत जोपासणारे पैलवान महाटात मी पाहिलेले आहेत. पैलवान रविराज, पैलवान सतपाल. चला, 1962 ला भगवान मोरे महाराष्ट्र केसरी झाले. 1963 अधिवेशन अनिर्णय झालं. 1964 ला गणपत खेडकर महाराष्ट्र केसरी झाले. 65 ला गणपत खेडकर महाराष्ट्र केसरी झाले. दादा मानेला आणि तिप्पांना बिराजदारला हरवून झाले. हरवून 68 आणि 69 ला महाराष्ट्र केसरी झाले. 68 ला 67 आणि 68 चंबा मुतना महाराष्ट्र केसरी झाले, परशुराम पाटलाला आणि दादा मानेला हरवून. 69 ला हरिश्चंद्र बिराजदार मामा, त्यांचे दोन पट्टे इथं बसलेले आहेत. चंद्रहास बापू निमगिरे, सन्मान्य अतुलभाऊ पाटील आणि तिथं बसलेले शरद पवार पैलवान, महेश शितोळे पैलवान, हे हरिश्चंद्र बिराजदार मामांचे पट्टे आहेत. नाना वाघमोडे पैलवान, ते बिराजदार मामांचा सहवास तुम्हाला लाभलाय. जन्म होना तो भाग्य की बात है. माग बिराजदार मामांच्यासाठी सर्वांनी एकदा टाळ्या वाजवा घेऊ. येताना काय आणलं नाही, जाताना काय घेऊन जायचं नाही. 70 आणि 71 दादूमामा चौगुले महाराष्ट्र केसरी झाले. 70ला परशुराम पाटलाला हरवलं आणि 71ला साहेबराव जाधवाला हरवलं. 72 आणि 73 लक्ष्मण वडार. मी वडार या महाराष्ट्राचा पहिल्यांदा महाराष्ट्र केसरी झाले. गदा विकण्याची वेळ आली एका गरीबाच्या पोरावर. बा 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 बा, आकडी आकडी आकडी. आणि धनाजी कोळी त्यातून वाचलेला शिवधरीचा होम पिच वरती लढणारा प्रशांत जगताप अग्रेसिव्ह मूड मध्ये आहे. टाळ्या करा की टाळ्या. टाळ्या वाजवायला कंजूशी करू नका. मैदान तापलंय आता, नुसता बाजारातला अस्सल माल राहिलाय. नंबर 2 आणि नंबर 1. 1974 युवराज पाटलानं मानाची गदा खांद्यावरती घेतली वयाच्या 17व्या वर्षी, पुण्याच्या रघुनाथ पवारला हरवून.
1975 रघुनाथ पवारनं ॲग्नेल डिग्रोला हरवून महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावरती घेतली. पुणे जिल्ह्याला पहिली मानाची गदा मिळवून दिली. शबास शबास. काहीतरी करण्याचा मनसोबा आहे. अतुल भाऊ लक्ष ठेवून आहेत. पोलादी पुरुष, पोलादी काम असणारे पैलवान अतुल भाऊ पाटील. शबास शबास. निर्मळ आणि स्वच्छ मनाचा तरुण कसा असावा याचं उदाहरण आहे अतुल भाऊ पाटील. कुस्तीमध्ये कधी वादंग नाही, कधी वादविवाद नाही. कुस्तीनं जसं सचिन तेंडुलकरची बॅट त्यांच्या कर्तृत्वाची ओळख करून द्यायची, तसं या अतुल भाऊच्या कुस्तीनं त्यांच्या नावाला एक ब्रँड तयार झाला. शबाश शबाश. वादळापूर्वीची शांतता, काहीतरी करण्याचा मनसुबा प्रशांतचा. आता मात्र पंच हे तसेच आहेत आणि डाव ही तसाच आहे फार. आणि एकचा प्रशांत जगताप डबल महाराष्ट्र चॅम्पियन होम पिच वरती विजयाला गवस. टाळ्या वाजवा की 143 कोटीच्या.